नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आज आपल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटा गटाचे जिल्हाप्रमुख प्रकाश भाऊ भेगडे, डॅशिंग जिल्हाप्रमुख यांच्या उपस्थितीत आज उद्धव ठाकरे गटामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश करत आहे. या ठिकाणी अनिकेत भाऊ शिंदे जिल्हा परिषदसाठी या ठिकाणी इच्छुक आहेत. मी महेंद्र भोरडे या ठिकाणी पंचायत समिती वेळुगण या गटातून मी इच्छुक आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आज वेळू नसरापूर जिल्हा परिषद गटातील आमचे इच्छुक उमेदवार अनिकेत शिंदे, त्याचप्रमाणे आमचे जुने सहकारी आता परत आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेले वरवे गावचे माजी उपसरपंच महेंद्रजी भोरडे यांनी गेली दहा वर्षे ते ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे संचालक आहे. असा युवा कार्यकर्ता आमचा परत आमच्याकडे आला आणि त्यांनी संधी मागितली तर भविष्यात पक्ष आमचा निश्चितपणे त्याचाच विचार करीन आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये असे दोन तरुण कार्यकर्ते निश्चितपणानं या वेळू नसरापूर जिल्हा परिषद गटातून आणि गणातून आमचे हे दोन्ही सैनिक लढवय्ये आहे आणि या चांगल्या पद्धतीचं समाजाचं छोटं मोठं काम त्यांना माहिती, त्याच्यामुळं समाजाचं या निवडीने भलं होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी ह्या दोन्हींना मनापासून पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो. भविष्यात त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.